मेष राशी 24, 25, 26, 27, 28फेब्रुवारी खूप मोठा बदल घडणार. हे 5 दिवस खूप महत्वाचे. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. मेष राशीच्या जातकांसाठी 24 ते फेब्रुवारी 28 हे 5 दिवस अत्यंत महत्वाचे व परिवर्तनात्मक ठरणार आहेत. या काळात ग्रहांची स्थिती तुमच्या जीवनात विविध स्तरांवर मोठे बदल घडवून आणू शकते. याचा प्रभाव तुमच्या करिअर, आर्थिक स्थिती, वैयक्तिक नातेसंबंध, आरोग्य आणि मानसिक स्थितीवर दिसून येईल. या 5 दिवसामध्ये तुम्ही कोणते निर्णय घ्यावेत आणि कोणत्या गोष्टींपासून सावध राहावे? ग्रहांची स्थिती आणि त्याचा मेष राशीवर परिणाम. या कालावधीत मंगळ, तुमचा स्वामी ग्रह, शनीसोबत विशेष दृष्टिपात करत आहे, ज्यामुळे तुम्हाला जबाबदारीची जाणीव होईल. याशिवाय गुरुची सकारात्मक कृपा तुम्हाला नव्या संधींच्या दिशेने घेऊन जाईल. चंद्राची स्थिती तुमच्या भावनांवर प्रभाव टाकेल, तर शुक्र तुमच्या संबंधांमध्ये गोडवा आणेल. फेब्रुवारी 24, नवीन संधींची सुरुवात. आजचा दिवस करिअरमध्ये मोठी झेप घेण्याचा आहे. नोकरीत बढती, नवीन ऑफर किंवा महत्त्वाचा प्रोजेक्ट हातात येण्याची शक्यता आहे. आर्थिकदृष्ट्या गुंतवणुकीसाठी शुभ काळ सुरू होत आहे, परंतु निर्णय घेताना योग्य सल्ला घ्या. प्रिय व्यक्तीसोबत गैरसमज दूर होतील, संवाद वाढवा. आरोग्याबाबत हलका त्रास झाला तरी दुर्लक्ष करू नका. फेब्रुवारी 25, जबाबदाऱ्या वाढणार. कामाच्या ठिकाणी वरिष्ठांची अपेक्षा पूर्ण करावी लागेल, त्यामुळे वेळेचे व्यवस्थापन करा. कौटुंबिक जबाबदाऱ्या वाढतील, संयमाने वागा. आर्थिक बाबतीत कुणावर अंधविश्वास नको, फसवणुकीची शक्यता आहे. नवीन लोकांशी ओळख लाभदायक ठरेल. फेब्रुवारी 26, अनपेक्षित घडामोडी. काही अनपेक्षित घटनांनी तुम्हाला गोंधळात टाकू शकते. शांत राहा व परिस्थितीवर विचारपूर्वक प्रतिक्रिया द्या. नोकरी बदलायची योजना असेल तर आजचा दिवस अनुकूल आहे. प्रिय व्यक्तीबरोबर वेळ घालवण्याने नात्यात नवीन उष्मा येईल. मानसिक स्वास्थ्यासाठी ध्यान किंवा योगाचा अवलंब करा. फेब्रुवारी 27, यश आणि प्रसिद्धीचा दिवस. मेहनतीचे फळ मिळून मान सन्मान प्राप्त होईल. व्यवसाय करणाऱ्यांसाठी नवे करार फायदेशीर ठरतील. विद्यार्थ्यांसाठी स्पर्धात्मक परीक्षांमध्ये यशाची शक्यता प्रबळ आहे. कौटुंबिक जीवनात आनंदी वातावरण राहील. फेब्रुवारी 28, अंतिम बदल व स्थैर्य. या दिवशी केलेले निर्णय दीर्घकाळ टिकणारे असतील. आर्थिक लाभ होईल, पण खर्चावर नियंत्रण ठेवा. नातेसंबंध अधिक दृढ होतील. वैवाहिक जीवनात समजूतदारपणा वाढेल. नवीन प्रवासाचे नियोजन करत असाल तर आजचा दिवस उत्तम आहे. विशेष टिप्स: दररोज सकाळी मंगळ मंत्राचा जप केल्यास मनःशांती मिळेल. लाल रंगाचे वस्त्र परिधान केल्याने सकारात्मक ऊर्जा वाढेल. अनावश्यक वादविवाद टाळा, संयमाने वागा. नियमित व्यायाम व आहारावर लक्ष द्या. 24 ते 28 फेब्रुवारी दरम्यान मेष राशीच्या जातकांसाठी हे दिवस मोठ्या संधी व बदल घेऊन येत आहेत. स्वतःवर विश्वास ठेवा, योग्य निर्णय घ्या आणि शांत राहा. हे 5 दिवस तुमच्या जीवनाला नवीन दिशा देऊ शकतात. तुमचं भविष्य उज्ज्वल असो. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जयश्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.